श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात मैत्रिणींनो? आशा करते स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर आज दोन दिवसानंतर आपल्याला वा गुरुवार येत आहे, अमावस्या येत आहे आणि आषाढ महिन्यातला शेवटचा गुरुवार पण येत आहे. तर या गुरुपुष्य अमृताच्या योगावरती बारा वात फुलवातीचा उपाय कसा करायचा आहे त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. गुरुवारी चोवीस चोवीस तारखेला म्हणजे चोवीस जुलैला गुरुवार येणार आहे. हा गुरुपुष्य अमृत योग आहे. दोन हजार पंचवीस रोजी हा पहिला गुरुपुष्य अमृत योग आहे, तो पण या वर्षातला. गुरुपुष्य अमृत योग हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जेव्हा पुष्प नक्षत्र गुरुवारी येतो तेव्हा त्याला गुरुपुष्य अमृत योग असे म्हणतात. त्या दिवशी गुरुची सेवा तर करायचीच असते, त्याचबरोबर बरेच लोक सोनं खरेदी करत असे म्हणतात. जे सोनं त्या दिवशी खरेदी करतात ते विकायची गरज येत नाही. तुमच्या इच्छा असेल तर तुम्ही सोनंही खरेदी करू शकता. बरेच जण या या सेवा करत. तुम्ही म्हणताल की म्हणजे सोन्यासारखं या दिवशी सोन्यासारखी सेवा करायची आहे. बरेच जण म्हणतात की सेवा करतात. तुम्ही म्हणताल की आता करोडपती या सेवा करून आपण करोडपती होऊ का? नाही, तर तुमच्या आर्थिक अडचणी दूर होऊन दूर होऊ शकतात. बरेच जण म्हणतात की मास बर दूर होऊ शकतात. बरेच जणांचं आता असं म्हणणं असतं की मासिक धर्म आहे तर तर आम्ही काय करावे, तर त्या तुम्ही सेवा दुसऱ्याकडून सेवा करून घेऊ शकता. तुमचा मासिक धर्म संपला की तुम्ही त्या सेवा परत कंटिन्यू करू शकता. तर या सेवा करताना काय करायचं आहे, मांसाहार बंद करायचा आहे, परान्न ग्रहण करायचं नाही, परान्न ग्रहण करू नये. तसेच से सेवेमध्ये कोणताही म्हणजे सेवा सेवेचा एकच नियम हा सेवेचा एकच नियम आहे की एक दिवसही या सेवेमध्ये म्हणजे असं मासिक धर्म सोडून ह्याच्यामध्ये गॅप पडला नाही पाहिजे. तसेच महाराजांची सेवा करायची आहे. आपण कधीही करू या सेवा महाराजांची सेवा आपण कधीही करू शकतो, पण गुरुपुष्य अमृत योग असा आहे की तो त्या दिवशीच त्या सेवा करायच्या आहेत. तर गुरुपुष्य अमृत योग गुरुवारी चार वाजून चौवेचाळीस मिनिटाला सुरू होणार आहे. दुसऱ्या दिवशी आणि तो दुसऱ्या दिवशी चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला संपणार आहे. या सर्व सेवा तुम्ही गुरुवारी सुरू करायच्या आहेत. तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे म्हणजेच पहिल्या दिवशी गुरुवारी से गुरुवारची सेवा करू शकतात. जर तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही शुक्रवारी पण पावणे पाचच्या अगोदर ह्या सेवा सगळ्या करू शकतात. माझं तर असं म्हणणं आहे की प्रत्येक सेवा ही पहिल्या दिवशीच म्हणजे गुरुवारीच करावी. तुम्ही त्यासाठी चांदीची, पितळेची, स्टीलची किंवा तुमची प तुमच्याकडे पंती असेल तरीही चालेल. तर काय करायचं आहे, बारा वातीचा उपाय कराय करायचा आहे. दर गुरुवारी एक तर गुरुवारी एक वात म्हणजेच गोल वातीचा उपाय करायचा आहे. गुरुवारी एक वात, ती पण वात शुद्ध तुपाच्या शुद्ध तुपाची असावी असावी. शुद्ध दिवा तो त्याचा लावायचा आहे. पहिल्या वा पहिल्या वातीचं पहिल्या वातीची राख आपण त्या दिवशी जमा करून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वातीच्या दिवशी दोन वाती, तिसऱ्या दिवशी तीन वाती, चौथ्या दिवशी चार वाती, पाचव्या दिवशी पाच वाती, सहाव्या दिवशी सहा वाती, सातव्या दिवशी सात वाती, आठव्या दिवशी आठ वाती, नवव्या दिवशी नऊ वाती, दहाव्या दिवशी दहा वाती आणि अकराव्या दिवशी अकरा वाती आणि बाराव्या दिवशी बारा वाती अशा येतात. बारा वाती झाल्यानंतर काय करायचं? थांबा. तर मग आता तेराव्या दिवशी परत आपण बारावी वात करायची आहे. त्यानंतर आपण चौदाव्या दिवशी अकरा वात करायची आहे. तेराव्या दिवशी आपण नंतर बारा वाती करायची आहेत. आणि अशाप्रमाणे चढता उतरत्या क्रमाने आपणाला त्या वाती प्रज्वलित करायच्या आहेत. तरी पण काही कळले नसेल तर आपण व्हिडिओ परत नीट ऐकावा. त्यात जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर ते चार पाच दिवस तुम्ही स्किप करू शकता. नंतर तुम्ही तुमची सेवा कंटिन्यू करू शकता. समजलं समजलं का? आता सेवा सांगते बघा. पहिल्या दिवशी पहिली वात लावून हळदी कुंकू लावून फूल व्हावं. अक अकरा आणि सेवा काय करचे तर त्या सेवा करायला मी <clears throat> सेवा काय करचे मी त्याच्याविषयी सांगणार आहे. व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस वाचायचं आहे फलश्रुती सहित. एक वेळेस श्री सूक्त वाचायचं आहे फलश्रुती सहित. सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळेस कुबेर मंत्र आणि सोळा वेळेस निर्वाण मंत्र वाचन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायचा आहे. चोवीस दिवसाची सेवा आहे. बारा फुलवाती आहेत. ज्या काय सेवा सांगितल्या आहेत त्या तुम्ही रोज करायच्या आहेत. जुनी जुनी वाती घ्यायची नाहीत, कारण जुन्या वाती प्र वाती प्रज्वलित होऊ शकत नाहीत. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा खूप जास्त प्रभावी आणि सुंदर सेवा आहे. लक्ष्मी प्राप्ती म्हणजे खूप पैसा असं नाही, तर आपल्या घरात धन्यधान्याची बरकत राहणे, धन्यधान्याची कधी पैशाची कमतरता भासू नये, संतान लक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, धन्यलक्ष्मी या सगळ्या लक्ष्मींची कृपा आपल्यावर राहावी म्हणून ही सेवा याच दिवशीपासून करायची असतात. फार कमी योग असतो की जेव्हा हे सेवा करायला मिळतात, कारण गुरुपुष्य अमृत योगावर या सेवा करायला मिळतात. तर नक्कीच तुम्ही गुरु गुरुपुष्य अमृत योगावरतीच ह्या सेवा करायला मिळ मिळतात. नक्कीच तुम्ही या सेवेचा आणि ह्या वेळेचा लाभ घ्यावा आणि तुमची सेवा लक्ष्मी चरणी अर्पण करावी. तरी तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट केली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ याला विसरू नका.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थांब.